श्री swamisamarth. येत्या दहा जूनला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे ज्येष्ठ पौर्णिमा. दरवर्षी ज्येष्ठ पौर्णिमेला वटसावित्री पौर्णिमा देखील साजरी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्येला आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरामध्ये पूजा आणि देवी देवतांची पूजा केली जाते. ही पूजा केल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक होण्यास मदत होते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते, परंतु ज्येष्ठ पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी चंद्र त्याच्या सोळा कलांनी परिपूर्ण असतात. त्यासोबतच त्यांची किरणे पृथ्वीवरती समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करतात. या दिवशी स्नान करणे आणि दान करणे हे खूप पवित्र मानले जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. या ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमेचा उपवास देखील केला जातो. उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते. सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं, जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून व्रत करून वटवृक्षाची पूजा करतात. तसेच अविवाहित मुली देखील चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची देखील पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवार वटपौर्णिमेला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सोन्यासारखे दिवस येतील आणि पुढील तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरीही चालेल. जर तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करणे शक्य झाले नाही तर तुम्ही अकरा जूनला म्हणजेच बुधवारी देखील ही पौर्णिमा तिथी असणार आहे, तर या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. ही पौर्णिमा तिथी दोन दिवस असणार आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही या दोन्ही दिवसातून कधीही केला तरीही चालेल.
आपल्या हिंदू धर्मात अन्नपूर्णा देवीला विशेष महत्त्व आहे, कारण ती अन्नाची देवी मानली जाते. अन्नपूर्णा म्हणजेच अन्नाने भरलेली आणि तिची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि अन्नाची कमतरता ही कधीही भासत नाही. जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला ही वस्तू अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जेव्हा घरामध्ये आपण काही सेवा, उपाय, उपासना करत असतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. अन्नपूर्णा देवीला पार्वतीचा अवतार मानले जाते आणि वटपौर्णिमा हा दिवस माता पार्वतीला समर्पित आहे. जर आपण या दिवशी हा उपाय जर केला, ही पूजा जर केली तर देवी पार्वतीचेही आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. ज्येष्ठ पौर्णिमेला आपण ही एक वस्तू अन्नपूर्णा मातेला अर्पण केली तर घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरातील वास्तुदोष देखील दूर होतात. आपण विशेष अन्नपूर्णा देवीची पूजा ही आपण जास्त करत नाही, परंतु पौर्णिमेच्या दिवशी जर आपण विधिवत अन्नपूर्णा मातेची पूजा जर केली तर आपल्या घरामध्ये कधीच कसली कमतरता ही जाणवत नाही. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं, मुलगी जेव्हा लग्न करून सासरी जाते तेव्हा मुलीच्या आई वडील सासरी जाताना मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात, जेणेकरून ती त्या घरामध्ये गेल्याने त्या घरात कधीही धनधान्य संपत्तीची कमतरताही भासणार नाही, ते घर नेहमी भरलेलं राहील. इतकं महत्त्व या अन्नपूर्णा मातेला दिलं जातं. आणि म्हणून ज्येष्ठ पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय जर केला तर या उपायास तुम्हाला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. तसेच या उपायाने घरातून अन्नधान्य हे देखील वाया जाणार नाही, खाल्लेल्या अन्नातून बाधा देखील होत नाही. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान स्वच्छ स्नान करायचं आहे, तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. कारण जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा किंवा उपाय करतो तर ती सेवा किंवा तो उपाय देवांपर्यंत पोहोचण्याचं काम दिवा हा करत असतो. दिवा हा आपला साक्षीदार असतो आणि म्हणून दिवा हा लावायचा असतो. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ताम्हणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही अन्नपूर्णा स्तोत्राचे पठण करू शकता किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
हे स्नान घालून झाल्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. एक तुम्हाला खोलगट अशी वाटी आणि प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि स्वस्तिकवरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचं धान्य घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तांदूळ हे असायलाच हवं. तांदूळ घेताना अखंड घ्यायचं आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं आणि म्हणूनच आपण नेहमी अन्नपूर्णा माता ही तांदळामध्येच ठेवत असतो, म्हणून त्यामध्ये तुम्हाला तांदूळ हे आवर्जून घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला गहू, ज्वारी, बाजरी किंवा तुमच्याकडे इतर डाळी असतील, धन असेल तर अशी तुम्हाला एकूण सप्तधान्य म्हणजे सात प्रकारचे धान्य एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या पाची बोटांनी तुम्हाला हे सप्तधान्य अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे धान्य अर्पण करणार तेव्हा देखील तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हे धान्य आपल्याला इतकं अर्पण करायचं आहे की तिच्या खांद्यापर्यंत येईल एवढं धान्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेचे नामस्मरण करायचे आहे. तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडू नये. नेहमी अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा, आपल्या स्वयंपाकघरात राहावा, खाल्लेल्या अन्नातून बाधा होऊ नये, घरातून अन्नधान्य वाया जाऊ नये. देवी लक्ष्मी ही सदैव तुमच्या घरात अखंड वास करू दे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तिथून तुम्हाला उचलायची आहे धान्यासहित, म्हणजे जी प्लेट तुमच्या देवघरासमोर उचलायची आहे आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला आणून ठेवायची आहे. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जो ईशान्य कोपरा आहे तर तो ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे आणि तिच्यासमोर एक शुद्ध गाय तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ती मूर्ती तिथेच ठेवायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते सप्तधान्य काढून तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि पुन्हा दुसरे तुम्हाला नवीन तांदूळ घेऊन त्या तांदळामध्ये ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही नेहमीच तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवत असेल तर तिथे तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेला करायचा आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचं काम अन्नपूर्णा देवी करते, म्हणून दररोज तिची पूजा करावी आणि खास करून पौर्णिमेच्या दिवशी तिची विधिवत पूजा करावी.
तिला काही प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्या आवर्जून अर्पण कराव्यात, जेणेकरून तिचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती सदैव राहतो आणि तिची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.